नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपली गाडी अठराला पोहोचणार होती पण दोन दिवस लेट होईल थोडीशी. तर हे सगळे पशु आपण गाडीत लोड करणार आहे. अं, काही रियासत भाईचे पशु आहेत, काही माझे आहेत आणि बऱ्याचशा आपल्या शेतकरी वर्गाचे आहेत आपले पशु. हे छान अशा शेळ्या आहेत, काही पाठी आहेत, टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आता रानामध्ये आपण माल सोडलाय, रोज नॅचरल चरतो माल. परत फार्मवरती पण आपण घरी पण त्यांची फिडिंग चांगली देतो नॉर्मल. छान अशा शेळ्या आहेत मित्रांनो आणि एकदम निरोगी शेळ्या आहेत, जेणेकरून आपल्याकडं अं, चांगल्या पद्धतीने सर्वाईव्ह करतील. तर मित्रांनो <clears throat> काल गाडी लोड होणार होती पण गाडी माझी थोडीशी लेट झाली. व्हिडिओ काढण्याचं रिझन हे आहे मित्रांनो की टॉपच्या अशा शेळ्या आहेत, अं, एक दिवस लेट झाल्यामुळं मला दहा जनावर जास्त घेता आले मित्रांनो. हे बघा टॉपच्या अशा शेळ्या आहेत, हे बघा चाळीस प्लस हाईटची शेळी आहे मित्रांनो. छान अशा पाठी आहेत मित्रांनो, सर्व कलर मध्ये शेरा कलर आहे, डब्बा कलर आहे, जड ब्लॅक मध्ये, चॉकलेटी मध्ये. छान अशा पाठी शेळ्या आहेत, अडीच अडीच तीन तीन महिन्याच्या लोडेड शेळ्या आहेत मित्रांनो. टॉपचे ब्रीडर सुद्धा आहेत मित्रांनो. हे बघा मक्की चिनी, हा डब्बा कलर ज्याला आपण बांडा म्हणतो, छान अशी बोकडे आहेत. आणि बराचसा माल आज आपण काही ते जनावर पशु फार्मवरती ठेवलेले आहेत आपण. तर छान अशा पाठी मित्रांनो, हे बघा टॉप क्वालिटीच्या पाठी आहेत यावेळेस मित्रांनो. हा माझी आणि रियासत भाईची गाडी संगतीच निघणार आहे. तर ज्या कोणा मित्रांना लवकरात लवकर पशु पाहिजे, आणि मित्रांनो आम्ही सुद्धा एक शून्यातून वर आलेले व्यक्ती आहेत, तर एक एक रुपया आम्ही जोडून लावत असतो.
जग्गी जग्गी भाई रामगढ़ वाला, जग्गी भाई रामगढ़, जग्गी पुराना व्यापारी है, पुराना व्यापारी, हाँ पुराना व्यापारी है जग्गी, जग्गी भाई।
तर मित्रांनो जग्गी भाई बघा पशु सांभाळतात. परत आपला जोल भाई, रियासत भाई आहे, हा जुने व्यापारी आहेत ते जग्गी भाई.
हाँ हाँ।
हा बघा छान अशा टॉपच्या पाठीत मित्रांनो. हे बघा, हे बघा निव्वळ आपण सोळा हजार पंधरा हजार अशा नगाप्रमाणे देणार आहे. बघा छान अशा पाठीत मित्रांनो, उंच हाईटच्या. तर मित्रांनो लवकरच माल तुम्हाला पोहोचणार आहे. फक्त मी व्हिडिओ काढण्याचं रिझन हे की तुमचा एक चक्कर वायाला नाही जावा जेणेकरून, त्यामुळे मी तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ शूट करून दाखवण्याचं रिझन हे छान असा माल मी भरणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला गाडी लोड करताना तो एक व्हिडिओ येऊन जाईल, म्हणजे गाडी लोड केल्याच्या नंतर तिसरा दिवसांनी आपला माल आपल्या फार्मवर असतो, मग तिथून आपला माल पूर्ण महाराष्ट्रात सॉर्ट आउट होतो. बँगलोरला सुद्धा गाडी चालली मित्रांनो, कर्नाटक, बँगलोर, आणि पहिलं तर आपल्या फार्मवरती येणार आहे अहिल्यानगरमध्ये, ब्राह्मणी गावात रानात साठे वस्ती. धन्यवाद.